विडी उद्योगावर संकट आले असून देशातील 65 लाख तर सोलापूर जिल्ह्यातील किमान 60,000 विडी कामगार बेचिराख होतील. कारण पूर्वी दर हजारी विड्यास सर्व कर मिळून 16% कर भरत असे, पण आता 28% GST अधिक 1 रुपये 5 पैसे विक्री कर असे मिळून 183 ते 200 रुपये कर भरावा लागत आहे. यामध्ये पश्चिम बंगालमधून येणाऱ्या बनावट विड्यांचा सुळसुळाट झालेला आहे. तसेच महाराष्ट्र राज्यात या बनावट विडी उत्पादकांचा शिरकाव झाला असून नियमितपणे कर भरणाऱ्या उद्योजकांना याचा थेट फटका बसत आहे. ते उद्योग सशक्तपणे चालवण्याची मानसिकता नाही. विडी उद्योग उद्ध्वस्त होण्याचा धोका संभवत असून आणि यावर केंद्र किंवा राज्य सरकार गांभीर्याने कारवाई करायला तयार नाही. अधिकृत कारखानदारांकडून मिळणाऱ्या सानुग्रह अनुदान, हक्क रजा, बाळंतपण रजा लाभ, राज्य आरोग्य विमा, भविष्य निर्वाह निधी, विडी कामगारांच्या पाल्यांना पहिली ते पदव्युत्तर शिक्षणासाठी मिळणारी शैक्षणिक शिष्यवृत्ती तसेच सरकारच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळत असे. केंद्रात भाजप सरकार सत्तारूढ झाल्यापासून त्या सवलती बंद करून सरकारच्या दयेवर अवलंबून राहण्याची दयनीय अवस्था या सरकारने जनतेवर आणली असल्याची टीका आडम मास्टर यांनी केली. लालबावटा विडी कामगार युनियनच्या वतीने विडी कामगारांचा मेळावा माजी नगरसेविका कॉम्रेड सुनंदा बल्ला यांच्या अध्यक्षतेखाली दत्तनगर येथे पार पडला. यावेळी व्यासपीठावर advocate M. H. Shaikh, Nasima Shaikh, Yusuf Shaikh major, Shevanta Deshmukh, advocate Anil Vasam, Muralidhar Sunchu, Virendra Padma, Ashok Balla, Gajendra Dandi आदींची उपस्थिती होती. दर बाजारात अधिकृत विडी उत्पादकांकडून एक विडी कट्टा 25 ते 30 रुपयांना विक्रीला असून कर बुडवणारे, अधिकाऱ्यांशी मिलीभगत असणारे बनावट विडी उत्पादकांचे 7 ते 12 रुपयाला विडी कट्टा बाजारात विक्रीला आहे. यामुळे अधिकृत विडी उत्पादकांवर अन्याय होत आहे. याचा थेट परिणाम विडी उद्योगावर होईल. परिणामी शहर बेचिराख होऊन बेरोजगारीचा उच्चांक गाठल्याशिवाय राहणार नाही. यासाठी या कामगार विरोधी मोदी सरकारच्या विरोधात 16 फेब्रुवारी रोजी पुकारण्यात आलेल्या देशव्यापी औद्योगिक बंदमध्ये हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले. यावेळी comrade Muralidhar Sunchu, Yusuf Shaikh major, Nazima Shaikh, M. H. Shaikh आदींनी सभेला संबोधित केले. मेळाव्याचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
మళ్ళా ఎక్సైజ్ ఎంత ఇచ్చాడు? 1000 బీడీలకు రూపాయి మీద 5 పైసలు. 1000 బిడికి ఎంత ట్యాక్స్ పడితే? 183 రూపాయలు ట్యాక్స్ లగుతుంది. ఇలా ఉన్న దేశంలో ఉన్న అందరు కార్ఖానదారులు మొరబెట్టిర్రు మోదీ దగ్గర పోయి, అయ్యా, మీకు మొదలు 1000 బిడికి 16 రూపాయలు ట్యాక్స్ ఇస్తుంది. ఇలా 16 రూపాయల జాగల నువ్వు మా మీద అంటించినవు, 183 రూపాయలు అంటించినవు. ఇవాళ ఆ బిడికారుల గాన్ల ఏం కింద ఉండని, మీద ఉండని, ఏమన్నా ఉండని, మనం కొట్లాడినాం.